केपे इथं गणेश लॉटरी खरेदी करण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली सकाळी पाच वाजल्यापासून गणेश भक्तांची लॉटरी खरेदीसाठी रांग लागली होती नमस्कार आम्ही जेना चौथ लागी पावतात त्यांना प्रत्येक लोकांक जी असा ती उत्सुकता असा भाविक जी असा गणराय भक्त असा તેકાય ઉમેદ જ કારણ ચવથ લી પાવ અહી ચવથ જે લાગી પાવતા સાર્વજનીક ગણપતિ જ્યા જ્યા ઠિકાણી પૂજતા થઈ વડે વડે પ્રાઈઝી જી આ તી કાઢા ખાતે લૉટરી કાઢા ખીર અને ખરી આપણે ભાગ્ય ખે પળવારી કાઢવા અ મંડળ જે આવા રૂપા ફે અનક વર્ષા જી બરી પ્રાઈઝા બરી ફોર વ્હીલર દરું લખાજી ભાવિક મન ખરી જીખોન ઘા અમડળ જે આ સાઉથ ગોવાન તેર जे केपेचे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असा ह्या मंडळान आपला इतिहास जो वेगळे आगळेवेगळे आसा असा ज्यो लॉटरीचे कूपन जे आसा ते जो ड्रॉ जाता ट्रान्सफरन्स जाता कारण लोकांक प्रत्येकाक दिसता की खेपेचं हो ड्रॉ जाता तो आसा आनी आणि ह्याच विश्वासात खरी केपेचे लॉटरी करेन जी रांग आसा ती लांब लचक आसता गेल्ले वर्षा अशीच लॉटरी खातीर जे आमचे सरकारी कॉलेज जे आसा थंय हे दवरले आनीक रांगेची रांग जी आसा ती पळोवपाक मेळटाली ह्या वर्साक सेम स्थिती आसा लोक सकाळी तिनाक उठून आपल्याक एक लॉटरी एक घेवपा खातीर सकाळच्या लायनी ला, रावले आणि ह्या वर्साक सुद्धा ह्यो लॉटरी आसा ह्यो दोन तीन भितर काबार जावपाची अशी संभावना असा सेम गजाल जी आसा सांगेचे सांगे गणेशोत्सव सांगे मंडळ ह्या मंडळान सुद्दां आपले वेगळे टू बी एच के फ्लॅट जेसीबी किंवा दहा टायरांची गाडी अशी मोठी प्रायजी जी आसा ती सांगेच्याही गणेशोत्सव मंडळां हंगा दौल्या साउथ गोवां दो दोन मंडळ जी असतात ती खरोखर नावा रूपात आसा ले ले जे केपेचे मंडळ आणि तसेच सांगेचे जे मंडळ असा सार्वजनिक गणेशोत्सव ही दोन्ही मंडळांकांच्या विश्वासाक विश्वास प्राप्त झाले असा आणि पात्र ठरलेले आसा कारण जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे असे ट्रान्सफॉरन्स जेव्हा निकाल जे लोकांखार प्रत्येक लोकांक सुद्धा दिसता ह्या मंडळाच्यो ही कुपनं आम्ही काढची आणि आपले भाग्य जी ते पळची जी शक्ती असा किंवा जी इच्छा असा आणि गणरायाच्या आशीर्वादान ही प्राज काढपास लोक येतात अशीच मंडळांची आता कुपनं जी आी असतात आणि सारखे जी आता ते सा सा सांगे मंडळाचे जाऊची आम्ही इन गोवा खाती उदय देकर सांगे रा